हाय, तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. परत एका ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता वाजते 7, 7 वाजते मित्रांनो सकाळची आणि खूप जास्त थंडी आहे, भयंकर थंडी वाजते मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही वातावरण आमच्या गावातलं. आता थोडं थोडं ऊन पडायला लागलं, पण थंडी लय भयंकर आहे मित्रांनो. हे बघा, आता हा आहे आमच्या तालुक्यातला एक खेड्याचा रोड. मी इकडं आलोय सकाळी सकाळी फिरायला, तुम्ही बघू शकता. हा बघा, एक पक्षी बसलेला इथं. तर बघा मित्रांनो, किती छान आणि किती सुंदर असं सकाळचं वातावरण असतं बघा. तर मला उठायचं नव्हतं मित्रांनो आज, मी खरंच खूप मोठ्या मुश्किलीनं उठलो. मला उठायचंच नव्हतं, कारण की थंडी आज एवढी भयंकर होती. तर चला म्हटलं उठावंच, कारण की सकाळी सकाळी फिरणं चांगलं असतं. त्याच्यासाठी मित्रांनो मी आलोय फिरायला आणि तुम्हाला इकडचं वातावरण दाखवतो आमच्या गावचं. बापरे मित्रांनो, बघा सूर्य सकाळ सकाळचा कसा दिसतोय, एक नंबर. पण मोबाईलची क्लिअरिटी थोडी कमी असल्यामुळे मित्रांनो दाखवता येत नाही आहे. बघा सकाळचं वातावरण किती छान आहे. बघा लाल लाल उजेड असतो सकाळी उन्हाचा, एकदम छान वाटतं बघा. पण खरंच मित्रांनो थंडी एकदम भयंकर. बघा किती छान आणि किती सुंदर वातावरण असतं सकाळचं. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट मित्रांनो, बघा मित्रांनो, सकाळी उठल्याच्या नंतर फिरायचा, आपण फिरलो की आपल्याला काय बेनिफिट भेटतं तुम्हाला हे सांगतो. कारण की सकाळ सकाळची जी हवा असती त्याच्यात प्रदूषण नसतं, कारण की आता गाड्या आणि घोड्या भरपूर झाल्यात, त्याच्यामुळं त्यांचा जो धूर निघतो तो हवामध्ये पसरून आपल्याला दूषित हवा श्वास घ्यायला भेटते दिवसभर. तर सकाळी फिरायचं हेच कारण मित्रांनो की आपल्याला एकदम शुद्ध हवा आणि एकदम साफ हवा घ्यायला भेटते. तर मित्रांनो तुम्ही पण उठात जा आणि तुम्ही फिरा जा सकाळी सकाळी. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय मित्रांनो, मी एकदम खूप छोटा यूट्यूबर आहे आणि मला खरंच सपोर्ट करा जास्तीत जास्त, मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. बघा मित्रांनो, आता इथं मक्का पेरली.
बघा किती छान वातावरण आहे, एकदम सुंदर. तर मित्रांनो, मला भेटली एक लिंबाची काडी. तर बघूया, दात घासायला एक काडी तोडतोय मित्रांनो मी, बघू कशी असती. तर मित्रांनो, मी तोडली आता लिंबाची काडी. बघूया कसं दात घासल्याने कसं होतं आणि कसं फील होतं यानं. मित्रांनो, एकदम भयंकर कडू आहे आणि खूप कडू आहे, पण मित्रांनो, ह्या लिंबाच्या काडीनं दात घासणं चांगलं असतं शरीरासाठी. याच्यात कोण्याच गोष्टीचं केमिकल नसतं आणि काही नसतं. पहिले आपले जुने लोक आणि पूर्वज लोक यानंच दात घासायचे. चला मित्रांनो, आता खूप उशीर झाला आपल्याला. चला आता भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. आता विषय असा आहे, मला कामावरती जायला सुद्धा टाईम होतोय. तर भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, मी एकदम छोटा यूट्यूबर आहे आणि आपला मराठी माणूस. तर मित्रांनो, सगळ्यात जास्त मराठी यूट्यूबरला सपोर्ट करा आणि नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच भेटू. आणि खरंच सपोर्ट करा, मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मित्रांनो. तर चला भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये.